प्रेस कॉन्फरन्ससाठी बोलवल्यानंतरही आपण तात्काळ या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपलं सगळ्यांचं स्वागत. आज ज्या कारणासाठी आपण ही प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दिनांक चार जानेवारी रोजी नवोदय विद्यालयामध्ये शिकत असलेली बारा वर्षाच्या विद्यार्थिनीचा जो काही मृत्यू झाला होता, तर त्या अनुषंगानं सदरची घटना जी आहे ती अत्यंत वेदनादायी आणि दुर्दैवी जी घटना आहे, त्या घटनेच्या अनुषंगानं आपण लातूर जिल्हा पोलिसांनी तात्काळ त्या अनुषंगानं जी काही कार्यवाही केली, तपास केला, तर त्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांशी संवाद साधता आला नव्हता, कारण आपण सगळेजण त्या वेगवेगळ्या महापालिका इलेक्शन्स आणि ह्याच्यात ते बिझी होता आणि आम्ही सुद्धा तो तपास गांभीर्यपूर्वक करत असल्यामुळं तो तपास आणि त्या तपासाच्या अनुषंगानं आम्ही त्यात व्यस्त होतो आणि त्यामुळे आपल्याशी असा थेट असा काही संवाद साधता आला नव्हता. म्हणून त्या घटनेच्या अनुषंगानं जो काही झालेला तपास आहे आणि त्या तपासाच्या नंतरची आत्ताची सद्यस्थिती आणि आता पुढचं जे काही आहे त्या अनुषंगानं आपल्याला एकदा ऑफिशियली ब्रीफ करण्यासाठी म्हणून मी आज सगळ्यांना आपल्याला बोलवलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दिनांक चार जानेवारी रोजी आपल्याला सकाळी साधारणतः नऊ सव्वा नऊच्या दरम्यान सव्वा नऊच्या दरम्यान पोलिसांना ही माहिती मिळाली की ला लातूर जे जवाहर नवोदय विद्यालय आहे तर त्या ठिकाणी एका सहावीत शिकणाऱ्या बारा वर्षीय अनुष्का पाटोळे नावाच्या विद्यार्थिनी विद्यार्थिनीचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. घटना आपल्याला कळाल्यानंतर आपले पोलीस अधिकारी तात्काळ त्या ठिकाणी विद्यालयामध्ये गेले. त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी लगेच आपली एक टीम त्या ठिकाणी रवाना केली होती. या हॉस्पिटलमधील जी काही ती विद्यार्थिनी होती, त्या विद्यार्थिनीचं जी काही बॉडी होती त्या अनुषंगाने तपास, त्याचबरोबर घटनास्थळावर सुद्धा आपण लगेचच आपली एक टीम रवाना करून घटनास्थळावरचे जे काही पुरावे किंवा त्या अनुषंगाचा तपास आपण स्टेशन डायरीला त्या अनुषंगानं M I D C police स्टेशनला नोंद घेऊन तात्काळ तो तपास आणि तपासाची कार्यवाही सुरू केली होती. या तपासामध्ये आपण सुरुवातीला त्यांना आपली भूमिका हीच होती की तुम्ही तात्काळ त्याचे इन्क्वेस्ट आणि पोस्टमार्टम जर झालं तर पोस्टमार्टमचा जो काही रिपोर्ट असेल तर त्या रिपोर्टवरनं आपण तात्काळ त्या ठिकाणी गुन्हा दाखल करीत आहोत, तरी आपण ते लवकरात लवकर पोस्टमार्टम इन्क्वेस्ट आणि पोस्टमार्टम व्हावं म्हणून आमचे सगळे अधिकारी त्यांना त्या पद्धतीनं समजावून सांगत होते आणि कायदेशीर प्रोसिजर फॉलो करण्यासाठी आग्रह करत होते. परंतु त्यांचे नातेवाईक किंवा काही इतर कारणांसाठी म्हणून त्यांच्या ज्या काही शंका होत्या त्या शंकांचं आधी समाधान होत नाही तोपर्यंत इन्क्वेस्ट करायचं नाही, तोपर्यंत पोस्टमार्टम करायचं नाही, यामुळे त्याच्यामध्ये काही कालावधी वेळ गेला. आणि त्या अनुषंगाने त्या दरम्यान त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केल्या होत्या, त्या ज्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्यामध्ये प्रामुख्यानं ते जे पोस्टमार्टम आहे ते इन कॅमेरा व्हावं अशी त्यांची मागणी होती. ती आपण तात्काळ त्या ठिकाणी तशा पद्धतीचा पत्रव्यवहार करून पोस्टमार्टम हे इन कॅमेरा करून घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे. ते पोस्टमार्टम करत असताना त्यांनी विशिष्ट एक डॉक्टर हे पोस्टमार्टम करताना त्या ठिकाणी उपस्थित राहावेत अशी त्यांनी मागणी केली होती. त्या अनुषंगाने सुद्धा प्रशासनाने त्या विनंती केली होती आणि त्यांनी ज्या त्यांना ते जे विश्वासू डॉक्टर त्यांना वाटत होते ते डॉक्टर त्या ठिकाणी उपस्थित राहावे याबाबत सुद्धा त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या ज्या मागण्या होत्या की पोस्टमार्टम इन कॅमेरा व्हावं, पोस्टमार्टम हे पॅनल मार्फत व्हावं, पोस्टमार्टमला त्यांचे विश्वासू डॉक्टर उपस्थित राहावे, या सगळ्या गोष्टींची त्याच वेळेस पूर्तता करण्यात आली होती. या सगळ्या गोष्टींची पूर्तता झाल्यानंतर जेव्हा पोस्टमार्टम झाला आणि पोस्टमार्टम नंतर आपल्याला प्रायमरी कॉज ऑफ डेथ हे रिपोर्ट जो सर्टिफिकेट आपल्याला मिळाला, ते सर्टिफिकेट प्राप्त झाल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये जे प्रायमरी कॉज ऑफ डेथ आपल्याला जे हँगिंग दिलं होतं त्याच्या आधारावर आपण तात्काळ मयत मुलीच्या वडिलांना त्या ठिकाणी M I D C police स्टेशनला त्या ठिकाणी घेऊ बोलून घेऊन त्यांची एफ आय आर दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये abetment to suicide along with atrocity act याप्रमाणे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि तो गुन्हा दाखल त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी दोन आरोपींची जी नावं दिली होती त्यामध्ये एक सुपरवायझर आणि एक मेट्रन, या दोन्ही महिला त्या ठिकाणच्या ज्या काही एम्प्लॉई होत्या तर त्यांच्या अनुषंगाने तो गुन्हा त्या ठिकाणी नोंदवल्यानंतर तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्ट असल्यामुळे सदर गुन्ह्याचा तपास हा डी वाय एस पी दर्जाच्या अधिकाऱ्यानं करणं आवश्यक असल्यामुळं आपण तो तपास city S D P O Sameer Salve यांनी मग तिथून पुढे तो तपास तात्काळ सुरू केला. इनफॅक्ट आदल्या दिवशी रविवारपासूनच डी वाय एस पी स्वतः या सगळ्या ठिकाणी भेट देऊन तपासच्या अनुषंगाने ती कार्यवाही चालूच होती, परंतु ॲट्रॉसिटी ॲक्ट लागल्यामुळे ऑफिशियली तो तपास त्यांच्याकडे आल्यामुळे तिथून पुढे त्यांनी तो तपास सुरू केला. या तपासाच्या अनुषंगानं घटनास्थळाचा पंचनामा असेल, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, ई साक्ष असेल, त्याच्यानंतर ज्या प्रत्यक्षदर्शी इतर ज्या काही मुली होत्या की ज्यांनी आदल्या दिवशीचा जो काही सगळा घटनाक्रम ज्यांच्या समक्ष झाला होता त्या सगळ्या मुलींचे स्टेटमेंट रेकॉर्ड करणं असतील, त्यांचे व्हिडिओग्राफी करणं असेल, त्याच्यानंतर त्या ठिकाणचे जे काही सी सी टी व्ही असतील तर ते सगळे सी सी टी व्हीचे जे काही डेटा आहे तर तो सगळा डेटा त्या ठिकाणी प्राप्त करणं असेल तर या अनुषंगानं सर्व जी काही कार्यवाही आहे ती कार्यवाही तात्काळ D Y S P city यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्या व्यतिरिक्त पोस्टमार्टम झाल्यानंतरही हिस्टोपॅथॉलॉजीच्या अनुषंगाने डॉक्टरांनी जे जे सॅम्पल त्या ठिकाणी काढले होते तर ते ते सॅम्पल आपण फॉरेन्सिक ॲनालिसिससाठी त्या ठिकाणी लगेचच पुढे रवाना केलेले आहे. त्यानंतर लगेचच पाच तारखेला रात्री हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सहा तारखेला तात्काळ या गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. अटक करून त्यांना मेहरबान कोर्टासमोर हजर केल्यानंतर आपण त्यांच्याकडनं पोलीस कस्टडीची मागणी केल्यावर आपल्याला चार दिवस त्या ठिकाणी पोलीस कस्टडी त्या दोनही आरोपींची त्या ठिकाणी मिळाली होती आणि नऊ जानेवारीपर्यंत आपल्याला ही पोलीस कस्टडी मिळाली होती. नऊ जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी मिळाल्यानंतर आपण पुनश्च एकदा पोलीस कस्टडी वाढवण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी विनंती केली होती, परंतु आपली त्या ठिकाणी त्यांना पोलीस कस्टडी एक्सटेंड न झाल्यामुळे एम सी आर झाला आणि त्यानंतर आपण त्या अनुषंगानं तात्काळ त्यामध्ये रिव्हिजन ॲप्लिकेशन सुद्धा केलेलं आहे की पोलीस कस्टडी मिळण्यासाठी. या दरम्यान मी म्हणलं तसं सी सी टी व्हीचे सगळे फुटेजेस जप्त करणं, त्याचबरोबर मोबाईल्स असतील तर त्याचे सी डी आर्स मागवणं, त्याचबरोबर जे साक्षीदार I witnesses आहेत त्यांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करणं, त्यांची व्हिडिओग्राफी स्टेटमेंट रेकॉर्ड करणं, या व्यतिरिक्त डॉक्युमेंटरी एव्हिडन्स प्राप्त करणं, हे सगळं केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त भविष्यात जाऊन हे जे काही साक्षीदार आहेत आणि त्यात बहुतांश ह्या विद्यार्थिनी आहेत आणि पुढे जाऊन ट्रायलच्या दरम्यान त्यांची साक्ष टिकावी आणि म्हणून त्या ज्या आपल्यासमोर दिलेल्या साक्ष आहेत त्या साक्ष सुद्धा कोर्टात नोंदवण्यासाठी सुद्धा आपण कोर्टाला सुद्धा पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे, जेणेकरून पहिल्या दिवसापासून आणि ही घटना आपल्याला कळल्यापासून लातूर जिल्हा पोलिसांनी अत्यंत संवेदनशीलपणे तितकंच सक्षमपणे या गुन्ह्यातले सर्व बारकावे जे आहेत त्या बारकाव्याचा विचार करून ह्या घटनेचं सत्य उजेडात आणणं आणि त्याचबरोबर जे काही ज्या याच्यामध्ये जे काही दोषी निष्पन्न होत आहेत तर त्यांच्या विरोधात सबळ पुरावे प्राप्त करणं आणि भविष्यात ही कोर्टात जेव्हा केस चालेल तर ती केस शंभर टक्के कन्व्हिक्शन होण्यासाठी म्हणून जे जे प्रयत्न करणं आवश्यक आहे ते सर्व प्रयत्न लातूर जिल्हा पोलिसांनी पहिल्या दिवसापासून हे केलेले आहेत. हे करत असतानाच जे मयत मुलीचे जे काही पालक आहेत ते पालकांशी सातत्यानं तपासी अधिकारी S D P O Sameer यांनी स्वतः त्यांच्याशी संपर्क ठेवलेला आहे. ते जेव्हा जेव्हा आले त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केलेल्या आहेत त्या सगळ्या शंकांचं समाधान करण्याचा परिपूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. मला स्वतःला ते पालक जे आहेत ते जवळपास दोन ते तीन वेळा भेटलेले आहेत. त्या त्यावेळेस त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केल्या आहेत किंवा तपासाच्या अनुषंगाने त्यांनी जे जे करावं अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे त्या सगळ्या बाबींचा त्या ठिकाणी आपण परिपूर्ण त्यांच्या शंकांचं निराकरण कर निराकरण करण्याचा आणि त्याप्रमाणे तपास करण्याचा आपण प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आता हे करत असतानाच आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दिनांक सात जानेवारीला प्रचारार्थ माननीय मुख्यमंत्री महोदय हे ज्यावेळेस लातूर या ठिकाणी आले होते तर या घटनेची किंवा ह्या प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेता मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्या पालकांना त्या ठिकाणी भेट दिली होती आणि त्या भेटीदरम्यान त्या पालकांनी त्या ठिकाणी मागणी केली होती की सदरची जी घटना आहे ती एका मुलीशी निगडीत आहे, लेडीज हॉस्टेलमध्ये ही घटना झालेली आहे आणि त्यामुळे जे साक्षीदार आहेत ते बहुतांश सगळेच महिला आहेत, एकतर महिला एम्प्लॉई आहेत किंवा मुली आहेत आणि त्यामुळे सदर गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास महिला अधिकाऱ्यामार्फत व्हावा किंवा मग ॲटलिस्ट एस I T स्थापन होऊन त्याच्यामध्ये महिला अधिकारी त्याच्या एस I टीचे प्रमुख असावेत अशी मागणी त्या ठिकाणी केली होती. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट लागल्यामुळे या गुन्ह्याचा तपास हा डीवायएसपी दर्जाच्याच अधिकाऱ्यांनी करणं आपलं आवश्यक आहे आणि लातूर जिल्हा पोलिसांकडे महिला डीवायएसपी आपल्याकडे एकही अधिकारी नाही आहे आणि त्यामुळे मग त्या अनुषंगानं पोलीस महासंचालक कार्यालयानं जे मुख्यमंत्री महोदयांनी जे आश्वासन दिलं होतं त्यांच्या पालकांना की याचा तपास महिला अधिकाऱ्यांमार्फत होईल किंवा महिला अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली होईल, या आश्वासनाच्या आधारावर पोलीस महासंचालक कार्यालयाने एक त्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने एक एस I T स्थापन करण्याचा आदेश बारा तारखेला त्या ठिकाणी जारी केलेला आहे आणि त्या आदेशाच्या अनुषंगानं या गुन्ह्याच्या तपासासाठी एक एस I T स्थापन करण्यात आलेली आहे, ज्या एस I टीच्या अध्यक्ष म्हणून नांदेड जिल्ह्यातील भोकर या या ठिकाणच्या ॲडिशनल एस पी श्रीमती अर्चना पाटील या त्या ठिकाणी या एस I टीच्या अध्यक्ष आहेत आणि त्या आदेशातच नमूद केलेले आहे की एस I T अध्यक्षांना त्यांच्या आवश्यकतेप्रमाणे ते अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी निवडू शकतात आणि तपासी अधिकारी सुद्धा ते स्वतः नेमू शकतात. तर त्या अनुषंगानं एस I टीचे जे अध्यक्ष आहेत ते त्यांनी या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांची टीम त्या ठिकाणी निवडलेली आहे आणि तो पुढील जो तपास आहे तर तो तपास एस I टीचे अध्यक्ष अर्चना पाटील यांच्या देखरेखीखाली डीवायएसपी लातूर ग्रामीण साहेबराव नरवडे हे डीवायएसपी जे आहेत तर त्यांच्याकडे हा तपास त्या ठिकाणी वर्ग करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर या तपासाला मदत करण्यासाठी म्हणून आपल्या लातूर जिल्हा पोलीसचेच एक महिला अधिकारी ए पी I केंद्रे आणि महिला पुरुष अधिकारी ए पी I Dronacharya यांना सुद्धा या पथकामध्ये त्या ठिकाणी त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे हे जे एस I T पथक आहे ते हे आता स्वतंत्रपणे आणि एस I टीच्या अध्यक्षांच्या देखरेखीखाली हा संपूर्ण तपास इथून पुढचा जो आहे तो इथून पुढचा तपास ते करतील. हा तपास होत असतानाच त्याच्यामध्ये लातूर जिल्हा पोलिसांना ही घटना जी आहे ती पहिल्या ठिका वेळेपासून माहीत आहे आणि तपास आपण बहुतांश पूर्ण करत आणलेला होता आणि त्यामुळे तपासाच्या अनुषंगाने लातूर जिल्हा पोलिसांकडनं किंवा तपासी अधिकाऱ्यांकडनं लागणारं सर्वतोपरी जे काही सहकार्य आहे तर ते एस आय टी पथकाला, एस आय टी अध्यक्षांना हे लातूर जिल्हा पोलिसांकडनं सगळं सहकार्य जे आहे हे तपासामध्ये त्या ठिकाणी केलं जाईल. उद्दिष्ट हेच आहे की जी घटना झालेली आहे ती घटना दुर्दैवी आहे. अशी घटना अशा या घटनेला जे कोणी जबाबदार असतील तर त्याच्या विरोधात जास्तीत जास्त सबळ आणि सक्षम पुरावे प्राप्त करणे, ते पुरावे कोर्टाच्या कसोटीला उतरतील या पद्धतीनं योग्य असा तपास करणे आणि जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील तर त्यांना शेवटी कन्व्हिक्शन मिळवणं. कारण पोलीस तपासातनं जर कन्व्हिक्शन मिळालं तर आणि तरच त्या जिला जी काही मयत आहे तर तिला न्याय मिळाला असं आम्ही मानतो आणि त्यामुळं या तपासाच्या अनुषंगानं आणि कन्व्हिक्शन मिळवण्यासाठी आम्ही कमिटेड आहोत. जरी हा तपास आता एस आय टीकडं वर्ग झालेला असला किंवा एस आय टीच्या अध्यक्षांच्या देखरेखीखाली होणार असला तरी पण लातूर जिल्हा पोलीस हे आपलं कर्तव्य आणि या एस आय टीला पूर्ण सहकार्य त्या ठिकाणी करणार आहे. आता यातला एक जो भाग होता की पालकांची बऱ्याच वेळा ते पालकही भेटले, त्या पालकांच्या वतीने त्यांचे नातेवाईक किंवा बहुतांश बऱ्याच संघटना सुद्धा राज्यभरातनं संघटना सुद्धा संघटना आणि संघटनेचे पदाधिकारी सुद्धा या तपासाच्या अनुषंगानं आम्हालाही भेटलेले आहेत, फोनवरही संपर्क केलेले आहेत, त्यांनी त्यांच्या जे काही मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. तर त्याच्यात या सगळ्या गोष्टींचा तपासामध्ये आधीच त्या ठिकाणी अंतर्भाव करण्यात आलेला आहे किंवा त्या दृष्टीने तपास करण्यात आलेला आहे. आता यातला एकच फक्त महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यात सगळ्यांची मागणी किंवा शंका हीच होती की बाबा ही आत्महत्या नसून खून आहे का आणि त्या अनुषंगाने तपास त्या ठिकाणी करावा. तर निश्चित आम्ही सुद्धा या सगळ्याच गोष्टींचा सारासार विचार करून त्या अनुषंगानं परिपूर्ण तपास केलेला आहे, करत आणलेला आहे. आणि आम्ही त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की जर हा आत्महत्या नसून जर खून असेल असं एक जरी पुरावा त्या ठिकाणी आला जो कायद्याच्या कसोटीवर टिकेल तर आपल्याला कलमवाढ करायला कुठलीही अडचण त्याच्यामध्ये येणार नाही. परंतु आतापर्यंतचा आपला जो तपास झालेला आहे त्याच्यात तसं निष्पन्न न झाल्यामुळं आता जो तपास आहे आत्महत्येस प्रवृत्त केलं यासोबतच ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणेच हा तपास आतापर्यंत चालू आहे. या अनुषंगानं आपल्या सगळ्यांना अपडेट करणं आणि वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांपर्यंत मांडणं आवश्यक होतं, म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी बोलवलेली आहे. आज योगायोगानं तपास पथकाच्या ज्या एस आय टीच्या अध्यक्ष आहेत त्याही लातूरला आलेल्या आहेत. आता इथून पुढे त्या पुढची जी काही त्यांची तपासाची जी कार्यवाही आहे तर त्या स्वतः आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली जी तपास पथक आहे तर ते त्या ठिकाणी निश्चित करतीलच. परंतु हा तपास तिकडे वर्ग झाला म्हणून आम्ही त्या ठिकाणी कुठेही बाजूला किंवा अलिप्त नसणार आहे. तपासामध्ये जे लागणारं सहकार्य आहे ते सगळं सहकार्य आम्ही लातूर जिल्हा पोलीस त्यांना त्या ठिकाणी करणार आहोत.
मूळ घटनाक्रम काय निदर्शनात आलेला आहे? मूळ घटनाक्रम.
मूळ घटनाक्रमामध्ये आतापर्यंत जो झालेला तपास आहे तर त्या तपासामध्ये जी घटना आपल्याला चार तारखेला जी उघडकीस आली तर त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी तीन तारखेला त्या ठिकाणी जी मयत विद्यार्थिनी आहे तर त्या विद्यार्थिनीवर त्या ठिकाणी काही आरोप त्या करण्यात आले इतर विद्यार्थिनींकडून आणि त्या आरोपाची शहानिशा करण्यासाठी म्हणून तिथले जे काही म्हणजे जे आता या गुन्ह्यात आरोपी आहेत तर त्या आरोपींनी त्याची शहानिशा करून त्या जी काही मयत विद्यार्थिनी आहे त्या मयत विद्यार्थिनीला त्या ठिकाणी एका प्रकारे इंट्रॉगेशन करणं किंवा इंट्रॉगेशन करत असतानाच तिला त्या ठिकाणी मारहाण करणं किंवा तिला अपमानित करणं हा जो काही घटनाक्रम निष्पन्न झालेला आहे आणि त्याच्यामुळं तिने ती रात्री आत्महत्या केलेली आहे असं प्रायमा फेसी आतापर्यंतच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेले आहे आणि त्या अनुषंगानं अत्यंत सबळ पुरावे आणि सक्षम पुरावे हे आपल्याला तपासामध्ये पुढं आलेले आहेत. मग ते पुरावे हे आय विटनेसच्या स्वरूपात आहेत, काही पुरावे हे मेडिकल तपासाच्या अनुषंगानं, इन्क्वेस्ट पंचनाम्याच्या अनुषंगानं, पीएम रिपोर्टच्या अनुषंगानं सुद्धा हे पुरावे जे आहेत ते आपल्याला समोर निष्पन्न झाले.
सर सर
हे हा प्रकार आहे रॅगिंगचा प्रकार आहे का?
साहेब,
बळी आहे रॅगिंग वगैरे असं?
नाही, हा रॅगिंग याच्यामध्ये आतापर्यंत तपासात आलेला नाही, परंतु तिच्यावर एक आळ घेण्यात आला की बाबा अमुक अमुक जे कृत्य आहे ते तिने केलेलं आहे आणि ते तूच केलेलं आहे म्हणून तिला ते इंट्रोगेशन करणं, इंट्रोगेशन करताना मारहाण करणं, ते तिला कबूल करायला लावणं, त्याच्यातनं तिला अपमानास्पद वागणूक देणं आणि त्यामधनं तिने हा कदाचित पाऊल उचलला असावं. आतापर्यंतचा या घटनाक्रमामध्ये हे निष्पन्न झालेले आहे. म्हणजे याच्यात रॅगिंग हा प्रकार निष्पन्न नाही झाला.
सर एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कुटुंबाचा असा आरोप आहे की जी एफ आय आर दाखल झालेली आहे किंवा आपण फिर्याद घेतलेली आहे त्यांच्याकडनं, ती त्यांच्या मनाप्रमाणे नाही, पोलिसांच्या मनाप्रमाणे घेतली, असा कुटुंबाचा प्रखर आरोप आहे. आणि दुसरी एक गोष्ट की चंदना म्हणून तिथे एक कर्मचारी होती. वारंवार कुटुंब त्या चंदनांचं नाव, कर्मचाऱ्याचं नाव घेताना आपण ते एफ I R मध्ये का घेतलं नाही? पोलीसवाले असं सांगत होते म्हणे की त्या महिलेची तिथं काय गरज नाही किंवा तिथं ती नव्हती.
आणि ह्याला धरून एक प्रश्न आहे सर, ड्रायव्हरला आणि गाडीला ताब्यात घेतले का पोलिसांनी?
याच्यामध्ये जी एफ आय आर आहे ती एफ आय आर त्यांना परिपूर्णपणे वाचून दाखवण्यात आलेली होती, समजून सांगण्यात आलेली होती. त्यांची खात्री झाल्यानंतर आप एक लक्षात घ्या की जर घाई गडबडीत काही चुकीची एफ आय आर घ्यायची होती तर घटना चार तारखेच्या सकाळी झालेली आहे आणि त्यामुळे पोलिसांनी कुठेही त्यांना दबाव आणून किंवा कुठेही त्यांच्या सगळ्या शंकांचं समाधान होईपर्यंत पाच तारखेला रात्र झालेली आहे. तुम्ही विचार करा की चार तारखेला सकाळची घटना आहे, चार तारखेला इन्क्वेस्ट नाही झालं, पीएम नाही झालं, पाच तारखेला दुपारनंतर इन्क्वेस्ट झालं, पीएम झालं, पीएम झाल्यानंतर तात्काळ एफ आय आर झाली आणि एफ आय आर दाखल होताना सुद्धा ते, त्यांचे नातेवाईक, त्यांचे वकील मित्र हे सगळे सोबत होते आणि त्यामुळे ती एफ आय आर दाखल करताना त्यांना परिपूर्णपणे ती एफ आय आर दाखवून, समजून, वाचून त्यानंतर खात्री झाल्यानंतर ती एफ आय आर टाकली.
ते चंदना
म्हणजे पहिला मुद्दा. दुसरा जो चंदनाच्या अनुषंगानं आहे तर त्याच्या अनुषंगानं तपासात सविस्तर आणि सखोल तपास करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं तिचा त्याच्यामध्ये रोल आरोपी म्हणून निष्पन्न न झाल्यामुळे त्याच्यात ती कारवाई झालेली नाही आणि अजूनही तो तपास आता एस I T कडे आहे. तपास पूर्ण झालेला नाही, तपास चालू आहे, चार्जशीटही अजून व्हायचं बाकी आहे. त्यामुळे तपासात पुढे निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई केली.
बरं सर, आणखी एक शेवटचा ह्याच्यावर लागूनच प्रश्न आहे. मग जर असा असेल, कुटुंबाचा जर असा आरोप असेल तर त्यांना मग एकशे चौसष्ट खाली कलमचे जी पुरवणी जबाब आहे ते आपण घेण्याचे असं काय आहे का नियोजन?
आपण ऑलरेडी जेवढे I witness आहेत ते सगळ्यांनी भविष्यात त्यांचं स्टेटमेंट कोर्टात टिकावं म्हणून आपण ऑलरेडी कोर्टाला पत्रव्यवहार केलेला आहे. सगळ्यांचे स्टेटमेंट्स आपण कोर्टात घेण्यासाठी ऑलरेडी तपास अंमलदारांनी पत्रव्यवहार केलेला आहे. आता त्याच्या तारीख मिळाल्यानंतर त्या सगळ्यांचे स्टेटमेंट्स होतीलच.
सर
पाटील मॅडमला विचारायचं मला,
फक्त कसं असतं, दोन गोष्टी असतात की त्याच्यामध्ये आय विटनेसनी सांगणं आणि हिअरसेनी सांगणं. आता त्यांच्या पालकांचं स्टेटमेंट घेतलं जरी आणि त्यांनी काही जरी सांगितलं तरी ते शेवटी तपासात तसे पुरावे त्याला जर निष्पन्न झाले तर त्याच्यात अर्थ आहे.
सर
पाटील मॅडमला विचारायचं आहे की लातूर पोलिसने जे या प्रकरणात तपास केला तर ती दिशा योग्य आहे असं वाटतंय का? योग्य दिशेने यांचा तपास चालू आहे?
बंद बंद झालं.
आजच लातूर जिल्ह्याला व्हिजिट केलेली आहे आणि त्यानंतर मी तपासाचे पूर्ण कागदपत्रे पाहीन, त्यानंतर घटनास्थळ व्हिजिट आणि बाकी पण साक्षीदारांची यांची भेट घेऊन तपासाबाबत सगळं कागदपत्र पाहून घेईल, त्यानंतर मी याच्याबद्दल बोलू शकते.
एस पी साहेब, गाडी आणि ड्रायव्हरचं सांगितलं नाही तुम्ही.
तेच तपासात जर निष्पन्न झालं तर आरोपी होईल.
सर सर त्यालाच लागून त्या
त्या सगळ्या गोष्टींचे त्यांनी जेवढे मुद्दे उपस्थित केले होते सगळ्या मुद्द्यांचं सखोल आणि मायन्यूट त्या ठिकाणी व्हेरीफाय केलेलं आहे. त्या व्हेरीफाय झाल्यानंतर एखाद्याला आरोपी करताना पुरावा असेल तरच आरोपी आपण.
सर तिथं वैद्य वैद्य एक मिनिट एक मिनिट एक
कलेक्टर मॅडमने ह्याच्यामध्ये कलेक्टर मॅडमने ह्याच्यामध्ये प्रेसला का आले नाहीत? कलेक्टर मॅडम का घेऊ शकले नाही? कारण त्यांच्या नातेवाईकाला सुद्धा भेटायला मॅडम गेलेले नाही आहेत.
माझ्या माहितीप्रमाणे कलेक्टर मॅडमची त्यांच्या नातेवाईकांची भेट झालेली आहे. त्या दिवशी मॅडम स्वतः आजारी होत्या, सलाईन लावलेलं होतं. त्यानंतरही त्या हॉस्पिटलमधनं पालकांना भेटायचे असं कळल्यानंतर तात्काळ त्यांनी येऊन पालकांची भेट घेतलेली आहे. त्या अनुषंगाने परवा दिवशीच्या प्रेसमध्ये त्यांनी आपल्याला संबोधित केलेलं आहे.
सर या घटने
आता ही आजची प्रेस जी आहे ती तपासाच्या अनुषंगाने आहे, त्यामुळे आपण तपासाच्या अनुषंगाने प्रश्न विचारले तर बरं.
सर, जिल्हाधिकारी सर जिल्हाधिकारी
वैद्यकीय पथक त्या ठिकाणी उपस्थित होतं.
जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आजी माजी आमदारांच्या उपस्थितीमध्ये जी महत्त्वाची बैठक झाली, त्याला तुम्ही उपस्थित होता. त्या ठिकाणी आमदारांनी एक सूचना केली होती की ॲडव्होकेट कामखेडकर यांची पी जी म्हणून त्या समितीमध्ये नेमणूक करावी. त्याच्या सूचनांचं काही पालन आता प्रशासनाने केलं का? एस I टीमध्ये कोणाकोणाची?
नाही, आता एस I T G आहे ही तपासाच्या अनुषंगाने आहे. आता तपासाच्या अनुषंगाने जेव्हा तपास पूर्ण होऊन कोर्टात हे ट्रायलला जाईल तर त्या स्टेजेसला ह्या सगळ्या गोष्टी त्या त्यावेळी येतील. आता आपण तपास आणि तपासाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयांचं जे काही आश्वासन होतं की एस I टीची स्थापना ती ही महिला अधिकाऱ्यांच्या दक्षतेखाली, त्या अनुषंगाने त्याची पूर्तता झालेली आहे.
विद्यालयामध्ये सर मेडिकल पथक होतं, तर हे मेडिकल पथक जे होतं विद्यालयामध्ये तर ते परस्पर ही घटना डेथ असलेली माहीत असताना सुद्धा परस्पर ते खाली उतरवून बॉडी हॉस्पिटलला ते दाखल केले आणि ते नेताना डिकीमधून नेले असे सुद्धा चर्चा आहे. त्याच्यावर काय अपडेट्स आहेत सर?
ते व्हेरीफाय झालेलं आहे. ते पालकांनी ती त्यांना पालकांची ती खात्री करून गेलेली आहे. ते डिक्कीत नेलं असं जे आपलं म्हणणं आहे, पण तपासामध्ये ते मधल्या सीटवर नेण्यात आलेलं आहे, हे सीसीटीव्हीच्या आधारे निष्पन्न झालेलं आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की डेथ झाली होती तर खाली का उतरवलं असं जे म्हणणं आहे, परंतु त्या संबंधित जी नर्स आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पल्स लागले आणि पल्स लागल्यामुळं आम्ही आमचे प्रयत्न केले की जर पल्स असेल तर तिला वाचवण्यासाठी मग सी पी आर देणं असेल किंवा तातडीनं हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणं असेल. तर ह्या गोष्टी त्यांचं म्हणणं तसं आहे किंवा आम्हाला पल्स लागल्यामुळं आम्हाला असं वाटलं की हिला अजून वाचवण्याचा आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे आणि म्हणून ते झालेलं आहे.
सर, झालेली घटना आपल्याला वास्तव समजलेलं आहे. सर्व माहिती बी तुम्ही सांगितलं की अशा अशा पद्धतीने झालं, कसं झालं, ही माहिती असताना आपल्याला सर्व व्यवस्थित आहे. तुम्हाला सर्व घटनाक्रम लक्षात आला आहे, त्याप्रमाणे तुम्ही एफ आय आर वगैरे केलेलेच आहे. एवढं असताना एस I ची काय नेमण्याची काय आवश्यकता?
कसं असतंय ना की एक मुद्दा मला त्यांचा जो काय पटला की बाबा मुलीच्या बाबतीतली घटना आहे, घटनाक्रम सगळा लेडीज हॉस्टेलमधला आहे आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट लागल्यामुळे डीवायएसपीनी तपास करणं आवश्यक आहे. आता स्वाभाविक आहे जर त्यांना असं वाटत असेल, मी परत एकदा सांगतो की याच्यात जे पीडित आहेत किंवा पीडिताचे नातेवाईक आहेत त्यांचं समाधान आणि त्यांच्या प्रत्येक शंकांचं समाधान होणं हे गरजेचं आहे. नो डाऊट आम्ही पथकामध्ये आमच्या लेडी ऑफिसर होत्याच, परंतु त्यांना तपासी अधिकारी किंवा मग तपासी अधिकाऱ्यांचे वरिष्ठ जे कोणी ते लेडी अधिकारी पाहिजे होतं की त्यांना असं वाटत होतं की त्याच्यामुळं हॉस्टेलमधल्या मुली अजून महिला अधिकाऱ्याशी बोलू शकतील एवढी मागणी होती. त्याच्या अनुषंगानं लातूर जिल्ह्यात लेडी डीवायएसपी नाही असता तर मग हा तपास लातूर जिल्हा पोलिसांकडेच फक्त लेडी ऑफिसरकडे गेला असता. आता आपल्या जिल्ह्यात लेडी डीवायएसपी नाहीये आणि वरिष्ठ अधिकारी पण लेडीज त्या ठिकाणी नाहीये.
सर, या केसच्या व्यतिरिक्त प्रश्न विचारू शकतो?
याच्या अगोदर
बाकी
या केसच्या व्यतिरिक्त एक प्रश्न विचारू शकतो?
आता आपण ह्या केसचा आधी
सर, याच्या याच्या अगोदर पण एक घटना याच नवोदय विद्यालयामध्ये घडलेली की लैंगिक अत्याचाराची घटना होती, शिक्षक त्यामध्ये आरोपी होते आणि तोही पीडित मुलगा हा त्याच टाका गावचा आहे.
नाही, पण त्या केसवर बांधून पडतं ना.
त्या घटनेचा आणि या घटनेचा काही सहसंबंध आहे का, काही निष्पन्न झाले का?
ती जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये तोही पीडित त्याच गावचा आहे आणि घटना नवोदयमध्येच घडलेली आहे, परंतु त्या घटनेचा आणि ह्या घटनेचा तसा संबंध नाही. हा योगायोग आहे परंतु तसा संबंध नाही, म्हणजे आपल्या तपासाच्या अनुषंगाने काही संबंध नाही.
सर, महाराष्ट्रभर ही घटना गेली, मग कुटुंबाला संरक्षण वगैरे देण्याची आपली म्हणजे वाटतं तिथं गरज काय?
ते आता परिस्थितीनुसार
लॉंग मार्च वगैरे निघणार आहे काय? वीस तारखेला लॉंग मार्च पण निघणार अशी काहीतरी येईल
परिस्थितीनुसार तशी जर आवश्यकता वाटली तर
का? कुटुंब भयभीत आहे.
बरोबर आहे. कसं असतं एक लक्षात घ्या की याच्या अनुषंगानं जर त्यांना तसं वाटत असेल तर आता ते आरोपी ज्या कोणी आहेत त्या आरोपींकडनं जर त्यांना भीती असेल किंवा त्या आरोपींकडनं जर त्यांना काही होणार असेल तरचा हा विषय. आता जे आरोपी आहेत ते जेलमध्ये आहेत, दोन्ही महिला आरोपी जे आहेत त्या, आणि त्यांना अजूनही एम सी आर मध्ये आहेत, त्यांना जामीन मिळू नये म्हणून आता आपण तर प्रयत्न केले, आता एस I T मार्फत ते प्रयत्न होतीलच. तर त्यामुळे ते त्या त्या वस्तू त्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार ठरणार आहे.
नाही सर, हा प्रश्न का होता तर त्यांचं कुटुंबाचं असं म्हणणं आहे की बरेच जे आम्ही नावं सांगितली होती अजून मोकाटच आहेत,
म्हणून तर मी म्हणलं ना, आता तपासात निष्पन्न होईल.
म्हणूनच संरक्षणात मिळणार का त्यांना असं विचार.
नेक्स्ट झालं, thank you.
नाही नाही ते समितीत कोण कोण आहे एस I T नाव ते सांगा पदाधिकारी.
हां,
विचारा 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 विचारा
एक मॅडम बोलू.
एस I टीमध्ये ए पी I केंद्रे महिला आहेत त्या, त्यानंतर P I Drona P S A P I Dronacharya आणि इतर चार महिला अंमलदार, त्यामध्ये महिला आणि पुरुष असे मिळून एस I T.
किती किती महिला, किती पुरुष, त्यांची नाव समजले का?
नाव पदनाम.
व्हॉट्सअप देऊन टाकतो तुम्हाला एस I टीची.